मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण इयत्ता तिसरी चौथी M T S B T S Manthan I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची या ठिकाणी आपण बुद्धिमत्ता चा चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. अकरा तेरा आपल्याला काय करायचे, पुढचे पद प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आहे. पुढचे पद शोधायचे आपल्याला. अकरा तेरा पंधरा सतरा काय दिले इथं? अकरा तेरा पंधरा सतरा आणि इथं प्रश्नार्थक चिन्ह. मग आपल्याला या प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येईल शोधायचंय. तर मग हे क्रम कसा दिलाय, हे अकरा आहे. अकरा मध्ये दोन मिसळले की काय होतंय, मिळवल्याच्या नंतर तेरा येते. तेरा मध्ये दोन मिळवल्याच्या नंतर काय येतंय, पंधरा येते. पंधरा मध्ये दोन मिस मिळवलं की सतरा येते. मग सतरा मध्ये दोन मिळवा काय येतं, सतरा अधिक दोन काय येतं, एकोणीस येतं. म्हणजे इथं प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी काय येतं, एकोणीस येतं. आलं का लक्षात? इथं काय येतं, एकोणीस येतं. म्हणजे उत्तर काय असेल आपलं, एकोणीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला, कबीर, धनश्री, सुरवसे, झांबरे, आर्यन जाधव, केतकी, गंभीर, प्रांजल, स्वराली पिंगळे, लंगोरे, चव्हाण, सुरवसे, साळुंके, आराध्या, गौरी, देशमुख, गोरे, आहेर, खंडीजोड. चला शेख. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक बारा. काल दहा प्रश्न घेतले होते, हा बारावा प्रश्न आहे. बत्तीस पस्तीस अडोतीस एक्केचाळीस काय दिलेलं आहे इथं? बत्तीस पस्तीस अडोतीस आणि एक्केचाळीस आणि त्याच्या पुढं काय आहे? प्रश्नार्थक चिन्ह. काय येईल इथं?
आता बत्तीस मध्ये किती मिळवल्याच्या नंतर पस्तीस येतं? तीन मिळवल्याच्या नंतर पस्तीस येतं. हा क्रम पुढं तसंच आहे का पहा. पस्तीस मध्ये तीन मिळवल्याच्या नंतर किती येतं? अडोतीस येतं. अडोतीस मध्ये तीन मिसळल्याच्या नंतर काय येतं? एक्केचाळीस येतं. आता एक्केचाळीस मध्ये तीन मिसळा, चौवेचाळीस येतं. काय येतं? चौवेचाळीस. उत्तर काय येईल? चौवेचाळीस. पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं का लक्षात? गंभीर, खंडीझोड, फरहान, झांबरे, गौरी, गौरी, आराध्या, सुरवसे, केतकी, चव्हाण, स्वराली पिंगळे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. प्रश्न क्रमांक तेरा. का आहे प्रश्न क्रमांक तेरा? सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी. खूप सोपा प्रश्न आहे. काय दिलेला आहे इथं? सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह. काय येईल हो? चला, खंडी झोड, स्वराली पिंगळे, स्वराली गोरे, लंगोरे, आहेर, कोळी, आर्यन जाधव, फरान, अवगण, देशमुख, कवले, केतकी, शेख, सुतार, गौरी, शिंदे, सुरवसे, आराध्या. आलं का लक्षात? तर पहा काय आलेलं आहे. सत्याऐंशी, शहाऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी आणि प्रश्नार्थक चिन्ह. ही सत्याऐंशी एक एक न कमी होत चालले बघा. सत्याऐंशी मधून एक गेलं शहाऐंशी राहिलं, शहाऐंशी मधून एक गेलं पंच्याऐंशी राहिलं, पंच्याऐंशी मधून एक गेलं चौऱ्याऐंशी राहिलं, चौऱ्याऐंशी मधून एक गेलं त्र्याऐंशी राहिलं, त्र्याऐंशी मधून एक गेलं किती राहिलं? ब्याऐंशी राहिलं. त्र्याऐंशी मधून एक वजा करा किती येते पहा. एक एक न कमी होत चाललेला आहे. तीन मधून एक गेला दोन, आठ ला आठ, उत्तर काय येतं? ब्याऐंशी किंवा पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? ब्याऐंशी किंवा पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. आलं ज्यांचं आलं त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. कोकाटे, झांबरे, सुरवसे, चव्हाण, आरुष, चला केतकी, शीतल, आदित्य, चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट आणि सत्याहत्तर. सोपा प्रश्न आहे. कोळी, फरान. प्रश्न काय आहे? तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट आणि सत्याहत्तर. आता इथं प्रश्नार्थक चिन्ह आहे सत्याहत्तरच्या पुढं, तिथं काय येईल? चला स्वराली पिंगळे व्हेरी गुड. कोळी छान. चव्हाण पर्याय क्रमांक चार. कवले अवगण चार. कोकाटे चार. झामरे चार. प्रांजल वाघमोडे पर्याय क्रमांक तीन म्हणते. फरान अठ्ठ्याऐंशी. झामरे, कोकाटे, केतकी, शेख, जाधव, गंभीर, आराध्या, धनश्री, समर्थ, गौरी, स्वराली पिंगळे. चला ही कुठे गेली? संस्कृती शिंदे, स्वराली गोरे, टाका चार. शेख, कोकाटे चार. आरुष अठ्ठ्याऐंशी. तर पहा या ठिकाणी तेहतीस, चौवेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट आणि सत्याहत्तर. तुम्हाला हे सर्व संख्या कुठल्या तरी एका पाड्यातल्या दिसू लागल्यात. कुठल्या पाड्यातल्या आहेत या सगळ्या संख्या? अकराच्या पाड्यातील आहेत. अकरा त्रिक तेहतीस, हे अकरा गुणिले तीन, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचा पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सत्तर सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी. काय येईल इथं? अठ्ठ्याऐंशी. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. किंवा या तेहतीस मध्ये अकरा मिसळलं चौवेचाळीस येते, चौवेचाळीस मध्ये अकरा मिसळलं पंचावन्न येते, पंचावन्न मध्ये अकरा मिसळलं सहासष्ट येते, सहासष्ट मध्ये अकरा मिसळा सत्याहत्तर येते, सत्याहत्तर मध्ये अकरा मिळवा अठ्ठ्याऐंशी येते. अकराच्या पाड्यातील आहेत. चला छान. संस्कृती शिंदे कुठे गेली? पुढचा प्रश्न आठ, दहा, बारा, चौदा. आठ, दहा, बारा, चौदा प्रश्नार्थक चिन्ह. क्रमवार समसंख्या इथे क्रमवार समसंख्या आहेत. क्रमवार समसंख्या आहेत. स्वराली, गंभीर, झांबरे, सुतार, कोकाटे, कोळी, कवले, स्वराली गोरे, अवघड.
खंडीझोड, देशमुख, सुतार, कबीर, केतकी, प्रांजल, विठ्ठ गौरी, विठ्ठल मंदाळे, समर्थ, शेख. पहा आठ, त्याच्यामध्ये दोन मिसळा किंवा क्रमवार समसंख्या आठ, दहा, बारा, चौदा. चौदा झाल्यावर समसंख्या कोणती येते क्रमाने? सोळा. किंवा याच्यामध्ये दोन मिसळा दहा, दहामध्ये दोन मिसळा बारा, बारामध्ये दोन मिसळा चौदा, चौदामध्ये दोन मिसळा सोळा. काय आलं उत्तर? सोळा हे उत्तर येईल. पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक दोन. चला अवगण दोनचा पाडा, छान. बेचोक आठ, बेपंच दहा, बेसकम बारा, बेसती चौदा, बेआठी सोळा. Very good. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दहा, पंधरा, वीस, पंचवीस आणि प्रश्नार्थक चिन्ह. काय दिलेलं आहे? दहा कॉमा पंधरा कॉमा वीस कॉमा पंचवीस आणि या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह आहे. सुतार, कोकाटे, कोळी, आहेर, गंभीर. पर्याय क्रमांक दोन म्हणतोय. स्वराली पिंगळे तीस, सुतार तीस, स्वराली गोरे चार, पर्याय क्रमांक केतकी चार, कोकाटे चार, जगताप चार, साळुंके तीस, खंडीजोड तीस, मंदाडे पर्याय क्रमांक चार, अवगण चार, कबीर फरान तीस, गौरी चार, गंभीर शेख, कोकाटे, सुरवसे, देशमुख, झांबरे, कवले, प्रांजल शेख. पहा इकडं पाचच्या फरकानं वाढ, पाचचा पाडा आहे. पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाचचा पाडा आणि पाच सक तीस. काय तर तीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक चार. धनश्री वाघमोडे, सुरवसे, लंगोरे, कोकाटे, अवगण. पाचच्या पाड्यातील संख्या येते या क्रमाने. पाच दोन्ही दहा. आपल्याला तीस पर्यंतचे पाडे पाठच असले पाहिजेत. गणित हा जगातला सर्वात सोपा विषय आहे. त्यासाठी थोडंसं आपल्याला काय करावं लागतं, तीस पर्यंतचे पाडे, तीस पर्यंतचे वर्ग, कमीत कमी दहा पर्यंतचे घन, एवढं पाठांतर झालंच पाहिजे आपल्याला. आलं का लक्षात? आरुष पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा का आहे? नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर सहासष्ट. हे अकराच्या पाड्यातील संख्या आहेत पहा, नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर सहासष्ट आणि प्रश्नार्थक चिन्ह. काय केलेलं आहे इथं नेमकं? चला, आहेर, छान, कोळी, मनीषा देशमुख, फरहान, अवगण, कोकाटे, केतकी, स्वराली गोरे, आर्यन जाधव, साळुंके, मंदाडे, स्वराली पिंगळे, गंभीर, सुरवसे, आदित्य, कवले, आहेर, झांबरे, चव्हाण, अवगण. पा काय केले, एक तर अकराचा पाडा नव्याण्णव, त्याच्या पाठीमागे अठ्ठ्याऐंशी उलट लिहिले, त्याचे सत्याहत्तर सहासष्ट, पुन्हा काय ते पंचावन्न, किंवा या नव्याण्णव मधून अकरा वजा करा अठ्ठ्याऐंशी येतं, अठ्ठ्याऐंशी मधून अकरा वजा करा सत्याहत्तर येतं, सत्याहत्तर मधून अकरा वजा करा सहासष्ट येतं, त्याच्यातून अकरा वजा करा सहासष्ट वजा अकरा, सहा मधून एक गेला पाच, सहा मधून एक गेला पाच, पंचावन्न, किंवा अकरा पाच पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सत्तर सत्याहत्तर, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, अकरा नऊ नव्याण्णव. उलट जरी वाचला तरी अकराचा पाडा तयार झालेला आहे. आलं? चला, प्रश्न क्रमांक अठरा का आहे? सोळा चोवीस बत्तीस चाळीस. सोपा प्रश्न आहे एकदम. सोळा चोवीस बत्तीस चाळीस प्रश्नार्थक चिन्ह, प्रश्नार्थक चिन्ह. चला, साळुंके, साळुंके कुछ तो गडबड है. हे मुळे, केतकी, स्वराली पिंगळे, फरहान. सी I D एक मालिका आहे बघा ती, त्याच्यामध्ये म्हणते साळुंके इसमें कुछ तो गडबड है. कोकाटे, कोळी, सोनटक्के, वेदांत, गौरी, आरुष, गायकवाड, स्वराली. पहा इकडं आता हे सोळा आठचा पाडा आहे, ह्याच्यामध्ये आठ मिळवा चोवीस येतंय, चोवीस मध्ये आठ मिळवा बत्तीस येतंय, बत्तीस मध्ये आठ मिळवा चाळीस येतंय, चाळीस मध्ये आठ मिळवा अठ्ठेचाळीस येते. काय ते अठ्ठेचाळीस. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक तीन. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस. का आहे प्रश्न क्रमांक एकोणीस? तीन सहा नऊ बारा, तीन सहा नऊ बारा प्रश्नार्थक चिन्ह. दादा नो आणि दिदी नो, तीनचा पाडा आहे. तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीना पाचा पंधरा. काय तर उत्तर पंधरा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. सोपे सोपे प्रश्न आहेत आहे ना. पंधरा हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. आरुष, सोराली, फरहान, आर्यन, शेख, केतकी, कोळी, गायकवाड, सोनटक्के, शेख. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न चार दहा सोळा बावीस. हे चार दहा सोळा बावीस प्रश्नार्थक चिन्ह. काय येईल आता इथं? हे चार मध्ये सहा मिसळलं की दहा येते, दहा मी मध्ये सहा मिसळलं सोळा येते, सोळा मध्ये सहा मिसळलं बावीस आलं. आता या बावीस मध्ये सहा मिसळा अठ्ठावीस येते. हे बावीस अधिक सहा, सहा दोन आठ, अठ्ठावीस येते. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. हे वीस प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. पी डी एफ पाठवणार आहे मी काल, आज हे दोन तिन्ही पी डी एफ सोडवा. उद्या पण पी डी एफ पाठवेन मी किंवा चाचणीची लिंक पाठवेन. तर तुम्ही सर्वांनी सोडवा प्रश्न. आलं का लक्षात? चला या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.